आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे लाभलेले, जे मंत्रालयातून निवृत्त झालेले आहेत, असे अधिकारी जी. के. वाघ साहेब तथा आपल्या गावाचे प्रथम नागरिक पती सरपंच विठ्ठलभाऊ थेरोका हे सुद्धा आपल्याकडे या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या शाळेमध्ये कार्यक्रमाला उपस्थित झाले आणि आपण सर्व विद्यार्थी मित्रांनो, शरीर जे आहे ही एक प्रकारची संपत्ती आहे. तर आपण याला काय म्हटलेलं आहे की health is wealth. शरीर हीच काय आहे? संपत्ती आहे. परंतु या संपत्तीकडे मात्र आपण दुर्लक्ष करतो आणि दुसऱ्या संपत्तीच्या मागे आपण धावत बसतो. आता यांचीच तळमळ जर आपण पाहिली की आफ्टर रिटायरमेंट नंतर सुद्धा त्यांना समाजाप्रती आणि विद्यार्थ्यांप्रती, शिक्षणाप्रती जो अवेअरनेस लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे, तो यामधून या दोन्ही व्यक्तिमत्वातून मला आढळला की त्यांना इथे येणे, कोणत्याच प्रकारचं एक रुपयाचे मानधन त्यांनी आपल्याकडून न घेता आपल्या विद्यार्थ्यांना एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं की जे आजच्या काळामध्ये अतिशय दुर्धर असे आजार आहेत, ज्याच्यामध्ये कॅन्सर सारखा आजार असेल, शुगर असेल, बीपी असेल, थायरॉइड असेल, है ना, असे वेगवेगळ्या प्रकारचे किडनी आजार असतील, त्या आजारावरती 100% आपल्याला जर समजा त्याला डायग्नोज करायचं नाही आहे तर त्याला क्युअर करायचं आहे, म्हणजे रिव्हर्स यायचं आहे आपल्याला त्याच्यामधून. विठ्ठलभाऊचे अनुभव विठ्ठलभाऊंनी माझ्यासोबत शेअर केले की सर, मला इतकी शुगर होती आणि मला असा त्रास होता, <clears throat> मी कशा पद्धतीने रिव्हर्स केलं. तर ही जी प्राचीन पद्धती आहे ज्याच्याकडे आपण दुर्लक्षित झालेलो आहोत, ही फार आपल्या ऋषीमुनींपासून प्राचीन पद्धती आहे, ज्याच्यामध्ये आहार, विहार आणि ज्याला आपण म्हणतो की जो उपवास असतो, या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष केलेलं आहे आणि जे वेस्टर्न कल्चर आहे ते आपण अडॉप्ट केलेलं आहे. फास्ट फूड खाणे, व्यायाम न करणे आणि त्यामुळे वाढलेला लठ्ठपणा, लहान मुलांमध्ये होणारे जे वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहेत, हार्ट अटॅक सारखे, कॅन्सर सारखे जे आपल्याला दिसून येत आहे. तर अशा पद्धतीची जीवनशैली जे वाघसाहेबांनी आपल्याला सांगितली, सरांनी आपल्याला अतिशय तळमळीने सांगितली, त्यांचे मी मानावे तेवढे आभार कमी आहेत आपल्या विद्यालयाच्या वतीने, की त्यांनी अशा पद्धतीची जीवन शैली जर आपण अवगत केली, स्वीकारली, तर निश्चितच आपण 100 वर्ष आयुष्य आपलं सुखाचं जगू. नाहीतर आपल्याला पुढचं आयुष्य जे आहे ते पुढचं आयुष्य आपलं अतिशय कठीण राहणार आहे, कारण आपली लाईफस्टाईल एकदम बदललेली आहे आणि त्यांनी संपूर्ण डाएटवरतीच आपल्याला सगळं सांगितलेलं आहे. ॲज अ सायन्स टीचर मी तुम्हाला नेहमी सांगतो की जे मेडिसिनल प्लांट्स आहेत, जे निसर्गाने आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत, त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही आणि जे काही समजा रसायन मिश्रित आहेत, कॉस्मेटिक्स असो, इतर काही वस्तू असो मार्केटमध्ये, त्याच्या प्रलोभनाला आपण बळी पडून ते आपण घेत आहोत आणि त्याच्यातून खूप साऱ्या आजाराला आपण सामोरे जातो. ॲलोपॅथी सारखे पॅथी जे आहे, जे अतिशय फक्त थिगळ लावण्याचं काम करते, ते क्युअर करत नाही. Allopathy is not a permanent solution.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवायच्या.
Permanent solution is only our traditional method that is called as Ayurveda. आयुर्वेदामध्ये ही ताकद आहे आणि प्राणायाम, योगा आणि जो व्यायाम मी तुम्हाला वारंवार सांगतो त्याच्यामध्ये एवढी ताकद आहे की तुम्हाला 100 वर्ष आयुष्य जगण्याचं जे आहे ते सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे. आज आपण पाहतो की जपानचे मी बरेच दिवस झाले स्टडी करून राहिलो की जपानचे जे लोक आहेत ते आपल्यापेक्षा जास्त जगतात भारतीयांच्या तुलनेमध्ये. त्याचे कारण शोधले मी. <clears throat> त्यांचं जेवण, त्यांचं जे डाएट आहे, त्यांचं राहणीमान, त्यांची जीवनशैली, ते कशा पद्धतीचा आहार घेतात आणि 100 वर्षाच्या वर सुद्धा ते जगतात. तर तिथली आणि आपली जी पद्धत आहे जीवनशैली, ते त्याच्यामध्ये फार सारी तफावत मला दिसून आली. <clears throat> आणि खरं जर पाहिलं तर उगम स्थान जे आहे, जे जपानमध्ये सुद्धा नाही, ते आपल्याकडून शिकून गेले. आपली मूळ संस्कृती आपण विसरलेलो आहोत. तर सरांनी या ठिकाणी येऊन अतिशय मोलाचं मार्गदर्शन आपल्याला केलं, आम्हाला सर्वांना केलं, विद्यार्थ्यांना केलं. निश्चित त्याचा लाभ विद्यार्थ्यांना मिळेल. तर मी पुनश्च या ठिकाणी साहेबांचं विद्यालयाच्या वतीने आणि सरपंच साहेबांचं, ज्यांना खूप आपल्या शाळेविषयी नेहमी तळमळ असते, विद्यार्थ्यांविषयी नेहमी त्यांच्या मनामध्ये आदर असतो, शाळेविषयी आदर असतो, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम हा इथे संपला अशी जाहीर करतो.
सरपंच साहेबांच्या
आणि जाताना सुद्धा दोन्ही व्यक्तींना एक आश्वासन देऊन जातो की जे आनापान क्रिया आहे, जे आपण फक्त शनिवारी घेत असतो, तसं न करता त्यांनी आम्हाला सांगितलं, सल्ला दिला की आपण दररोज सकाळच्या वेळेस टाइम ऍडजस्ट करून सकाळी आणि संध्याकाळी सामूहिक घेता येईल.
सामूहिक घ्या. सकाळी सामूहिक घ्या.
तर हे ध्यान अतिशय महत्वाचं आहे. ध्यान केल्यामुळे आपली जी स्टेबिलिटी आहे माइंडची, ते आपला माइंड स्टेबल होतो आणि त्याच्यातून खूप सारे जे आपले जे काही नकारात्मक जी ऊर्जा आहे ते बाहेर पडून जाते. निगेटिव्हिटी जेवढी काही असेल ते बाहेर पडते आणि आपण एक पॉझिटिव्ह ऊर्जा घेऊन आपला दिवस जो आहे तो चांगला जातो, उत्साहाचा. तर या ठिकाणी सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.